मांजरीत गोपाळकाला उत्साहात साजरा. मांजरी येथे विठ्ठल रुक्मिणी बिसले महाराज संस्थानच्या वतीनं गोपाळकाला उत्साहात साजरा करण्यात आला. गुरुवर्य बाबासाहेब बिसले महाराज यांच्या आधिपत्याखाली विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. सकाळी विठ्ठल मंदिर येथून दिंडी काढण्यात आली. ही दिंडी काडसिद्धेश्वर मठ, वसवाडे गल्ली, कोकणी गल्ली, पाटोळे गल्ली, शिवाजी चौक ते मुख्य रस्त्यावरून रेणुका मंदिर, ग्रामपंचायत मार्गे विठ्ठल मंदिर अशी काढण्यात आली. या दिंडीमधून भाविकांकडून दूध, दही जमा करण्यात आलं. विठ्ठल मंदिर येथे भाविकांनी आणलेला प्रसादाचा काला करण्यात आला व प्रसाद वाटप करण्यात आला. दुपारी भजनाचा कार्यक्रम पार पडला. सायंकाळी विठ्ठल मंदिरासमोर हंडी फोडण्याचा कार्यक्रम झाला. त्यानंतर भजनाच्या गजरात श्री दत्त मंदिरासमोर पुन्हा दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम पार पडला. यावेळी वारकऱ्यांनी खो खो, फुगडी असे खेळ खेळले. यामध्ये वारकरी संप्रदायातील अनेक भाविकांनी बाळगोपाळांनी सहभाग घेतला. मोठ्या भक्तिमय वातावरणात हा कार्यक्रम पार पडला.